दोनशे रुपये किलो शेतामधून लाल मिरची आपण खरेदी करणार आहोत. हा तुम्ही गेली तीन चार महिने झालं विषय ऐकत होतात, परंतु आता प्रत्यक्षात तुम्हाला पाहायला भेटेल. तर Latur या ठिकाणी cold storage Omni Active Health Technology या कंपनीमार्फत खरेदी करण्यात आलेलं आहे, म्हणजेच लीजवर घेण्यात आलेलं आहे, भाड्यानं करण्यात आलेलं आहे. तरी माऊली ॲग्रो एजन्सी, मिथुन पवार, अमोल पवार, मी अमोल पवार मिथुन पवार सर यांचा लहाना बंधू आहे. तर खूप मोठं योगदान आहे त्यांचं, पवार मिथुन सरांचं. तर बऱ्यापैकी त्यांना सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह राहता येत नाही, कारण की धावपळ भरपूर असल्या कारणाने. तर मार्केटिंग म्हणून नाही, परंतु मी प्रत्येक शेत शेतकरी बांधवांपर्यंत आपल्या मॅसेज पोहोचावा. शंभरामध्ये शंभर सक्सेस होतील याची गॅरंटी मी देऊ शकत नाही, परंतु शंभरामध्ये ऐंशी नव्वद शेतकरी तरी आमच्या या उपक्रमामधून निश्चितच सुखी आहेत, समाधानी आहेत आणि आजपर्यंत बरेच शेतकरी झालेले आहेत. तर त्यांचं यशस्वी होणं हा त्यांचा कष्टाचा भाग आहे. मी तुम्हाला त्यांचं यशस्वीपणा माझ्यामुळं झाले अगर आमच्यामुळं झाले असं दाखवू शकत नाही, त्यांचा कष्टाचा भाग आहे. परंतु farmer प्रोड्युसर कंपनी आहेत, ॲग्रो एजन्सी आहेत, तर आमचे बापू पवार सर आहेत सहकारी, असे भरपूर आमच्या आम्हाला आधारस्तंभ आहेत. परंतु आम्ही त्यांना जाहीर प्रगट करू शकत नाही. काही गोष्टी सिक्रेट असतात, त्या आम्ही तुम्हाला सांगू शकत नाहीत. परंतु निश्चितच जे करतोय ते चांगलंच करतोय आणि चांगल्यासाठीच करतोय. सर्वांना सपोर्ट राहील, सर्वांचा सपोर्ट आम्हाला राहील आणि आम्हीही त्यांना मोठं बनवण्याचं काम करू आणि त्यांच्या माध्यमातून आम्हीही थोडंफार मोठं होण्याचं तुमच्या आशीर्वादाने पाऊल पुढं टाकतोय. नवीन उप उपक्रम आपण एक राबवलेला आहे, तो उपक्रम तुम्हाला लवकरच माहिती होईल. त्याच्याबद्दल तुम्ही अधिक माहितीसाठी beed, Latur, धाराशिव या ठिकाणाहून जर असताल तर अवश्य संपर्क साधा. विशेषतः ॲग्रो एजन्सी आणि farmer प्रोड्युसर कंपनी यांच्यासाठी हा विशेष लाभ आहे. त्यांनी अगदी आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुम्हाला भेटू आणि माहिती देण्याचा प्रयत्न करू. जास्तीत जास्त आता हे चार महिने आमचे बिझी शेड्यूल आहे पर्चेसिंगचा, यामध्ये शक्य तर होत नाही, परंतु हो भेट घेण्याचा निश्चितच प्रयत्न आम्ही तुमच्याशी करू, त्याबद्दल काही हरकत नाही. तर संपर्क साधा, मेसेज करा, जास्तीत जास्त कॉल तुम्ही करू नका, कारण की कॉल मला जास्त येतात, काही कामाचे असतात, <clears throat> काही बिना कामाचे असतात. परंतु आता चला सर्वांना हँडल करत राहावंच लागते. परंतु मिरची या पिकाबद्दल beed, Latur आणि धाराशिव जवळपास आता नगर आहे, सोलापूर आहे, सगळ्यांसाठी शक्य होत नाही, परंतु दहा एकर, पंधरा एकर, वीस एकर त्यांचा जर ग्रुप झाला तर निश्चितच बियाणं देऊ आणि माल खरेदी करू. भाव हा तुम्हाला जूनमध्ये डिक्लेअर केला जातो प्रत्येक वर्षासाठी. या वर्षीचा दोनशे आणि दोनशे पंचवीस रुपये आहे, पण दोनशे पंचवीससाठी जास्त हार्डवर्क आहे.
तुम्हाला त्याची ग्रेडिंग वगैरे करणं लागते. या सगळ्या गोष्टी इतक्या कष्ट करण्याऐवजी कमी कष्टामध्ये दोनशे रुपयाने दिला तरी चालतो. आणि माल जर तुमचा ग्रेड वनचा असेल तर आम्हाला घ्यायला काय हरकत नाही, आम्हीही तुम्हाला रिकाम्यापणाचा त्रास देऊ शकत नाही. परंतु सरासरी टू ग्रेड जी टूचा माल तयार होतो, त्याच्यामुळं काही अडचण नाही. सरसकट दोनशे रुपयाने द्यायला काही हरकत नाही. तर चला, खूप दिवस झालं तुमच्यासोबत संवाद नव्हता, वेळ भेटत नाही, परंतु थोडाफार वेळ काढून अधूनमधून मी ॲक्टिव्ह राहील, तुमच्यासाठी रील्स व्हिडिओ पोस्ट करीन. फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, यूट्यूब आहे. तर यूट्यूबवरती हा आजचा व्हिडिओ मी टाकतो, इंस्टाग्रामवरती टाकतो आणि फेसबुकवरही टाकतो. तर चला, तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आणि तुमच्या सर्वांच्या कॉल्समुळे, मेसेजमुळे आम्हाला चांगलं काम करण्याची प्रेरणा मनामध्ये उद्भवती आणि प्रोत्साहन भेटतं. धन्यवाद.